Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत.
7 बरोबर आलं आहे 18, 18 आणि 3 21. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्या ऑप्शनची बेरीज या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर आता आपण परत प्रश्नाकडे वळायचं आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? 3ने निशेष भाग जाणार नाही. हे दोन शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत, ते व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. आता पहा, या ठिकाणी 3च्या पटीत नसणाऱ्या संख्या पाहायच्या आहेत. आता 3 न 10ला भाग जात नाही, 13ला पण जात नाही, 27 आणि 21ला जातो. आपल्याला शोधायचं आहे भाग जाणार नाही, त्यामुळे आपला ऑप्शन कुठला येणार आहे? अ आणि ब. मग आपण पर्यायामध्ये शोधायचं आहे फक्त अ आणि ब. तर असा पर्याय क्रमांक आहे 3, फक्त अ आणि ब. आपण पटकन भाग जाणाऱ्या संख्या पाहतो आणि चुकतो, तर तसं करायचं नाही. प्रश्नाचा हा जो आपल्याला विचारलेला भाग आहे तो व्यवस्थित समजून घेऊन आपण प्रश्न सोडवायचा आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे फक्त अ आणि ब, पर्याय क्रमांक 3. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. 7 3 2 आणि या ठिकाणी तुम्हाला स्टार दिलेला आहे म्हणजेच फुली. तर या संख्येस 5ने पूर्ण भाग जाण्यासाठी या फुलीच्या जागी कोणता अंक येईल? आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी कितीनं भाग गेला पाहिजे? 5नं पूर्ण भाग गेला पाहिजे या संख्येला. ही 4 अंकी संख्या आहे 7 3 आणि 2. या जागची आपल्याला एकक स्थानची संख्या शोधायची आहे आणि ती त्या संख्येला परत 5नं पूर्ण आपल्याला भाग घालवायचा आहे. तर पहा, आता 5ने पूर्ण भाग जाण्यासाठी या ठिकाणी पर्यायातील कोणता अंक येईल? तर आपली 5च्या कसोटीचा आपण विचार करायचा आहे. 5ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असतो त्या संख्येला काय होतो? 5ने निशेष भाग जातो. तर आता पहा, इथं अ ब क ड असे 4 ऑप्शन आहेत. तर अ मध्ये 8 आहे, ब मध्ये 4, क 0 आणि ड ला 5 आहे. आता आपली कसोटी आहे 0 आणि 5 दोन्हीनं पण भाग जातो. तर आता या ठिकाणी दोन्ही आहेत, मग आपण पर्यायांचं निरीक्षण करायचं आहे की क आणि ड म्हणजे 0 आणि 5 ह्या दोन्ही पण भाग जातो आपला. या ठिकाणी जर आपण घेतले 0 पण घेतलं तरी पण 5ने भाग जातो आणि 5 पण घेतलं तरी 5ने भाग जातो. म्हणून आपला पर्याय काय येणार आहे? फक्त क व ड. तर आता आपण शोधायचं आहे फक्त क व ड. पर्याय क्रमांक आहे 4. परीक्षेत 4 क्रमांकाचा तुम्ही गोल रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. आता आपण लगेच पुढचा प्रश्न सोडवूया. पुढीलपैकी एकूण किती संख्यांना 4ने निशेष भाग जाईल? आता या तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत आणि काय विचारलेलं आहे? 4ने निशेष भाग जाणाऱ्या संख्या. तर आपल्याला 4च्या कसोटीचा या ठिकाणी विचार करायचा आहे. 4च्या कसोटीचा नियम काय आहे किंवा त्याचा निकष काय आहे? तर दशक व एकक स्थान मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला ती संख्या जर 4च्या पटीतील असेल किंवा 4च्या पाढ्यातील असेल तर त्या संख्येला काय होतो, पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. आपल्याला आता 4ने निशेष भाग जाणाऱ्या संख्या शोधायच्या आहेत. तर आता आपण प्रत्येक संख्येमधला दशक एकक पाहायचा आहे. तर या ठिकाणी 20 आहे, 20ला 4नं भाग जातो, त्यामुळे ही पण संख्या येणार आहे. आता या ठिकाणी 32 आहे, 4 8 32, त्या ठिकाणी 8 0 8 म्हणजे 8 4 दुनी 8, म्हणजे ह्या पण संख्येला काय होतो, 4ने निशेष भाग जातो. आता याच ठिकाणी पाहायचं आहे 34, आता 34 हे 4च्या पटीत नाही, त्यामुळे ही संख्या येणार नाही. आता इथं पहा 5397, यामध्ये पण काय आहे 97, ही पण 4च्या पटीमधली संख्या नाही. आता या ठिकाणी पहा 7052 या संख्येमध्ये आता पहा या ठिकाणी थोडीशी आपल्याला भागाकार करून पाहायचा आहे ह्या 52चा आपण 4 1 4 1 उरलं, 4 त्रिकूण 12, म्हणजे ह्या सुद्धा संख्येला काय होतो, 4ने निशेष भाग जातो. इथल्या इथं छोटा छोटा भागाकार तुम्हाला तोंडी येतो. आता इथं जर आपण केला असता तर हा पूर्ण भाग जातच नव्हता. तर पहा या शेवटच्या संख्येमध्ये पहा 4 2 8, 4 1 4, म्हणजे ह्या सुद्धा संख्येला काय होतो, निशेष भाग जातो 4ने. तर अशा पहा दशक एकक स्थान मिळून ज्या संख्या तयार होतात त्या सगळ्या 4च्या पटीतील आहेत, म्हणून आपल्या संख्या किती झाल्या ते आपण मोजायचं आहे. 1 2 3 4 5, तर 5 कुठं आहे, पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीनं समजून तुम्ही घ्यायचं आहे. आता पुढचा प्रश्न आपण लगेच सोडवूया. 6 2 1 फुली या 4 अंकी संख्येला 2ने निशेष भाग जाण्यासाठी फुलीच्या जागी खालीलपैकी कोणता मोठ्यात मोठा अंक ठेवावा. आता पहा या ठिकाणी तुम्हाला 2 संख्यांनी भाग घालवायचा आहे. 2न पण निशेष भाग गेला पाहिजे आणि 3न पण निशेष भाग गेला पाहिजे. ह्याच 6200 इकडं आपल्याला काही दिलेलं नाही, तर ही संख्या आपल्याला शोधायची आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणता मोठ्यात मोठा अंक असा तुम्हाला फसवण्यासाठी मोठ्यात मोठा असा मुद्दाम शब्द वापरलेला आहे, पण तुम्ही अजिबात फसायचं नाही. तर आता आपण पहिल्यांदा 2च्या कसोटीचा विचार करायचा आहे. 2ची कसोटी काय आहे, संख्येचे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही एक अंक असायला हवा. तर आपण पर्यायाचं निरीक्षण करायचं आहे. पर्यायामध्ये पहिल्या पर्यायात 1 आहे, दुसऱ्यात 0 आहे, तिसऱ्यात 5 आहे, चौथ्यात 8 आहे. मग आता आपल्याला 2 भाग जाण्यासाठी पर्याय क्रमांक 1 आणि 3 हे पर्याय आपले संपलेले आहेत, कारण ह्यांच्या एकक स्थानी 5 आणि 1 आपल्याला येणारच नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, परत 3च्या कसोटीचा विचार करायचा आहे, अंकांची बेरीज. आता पहा इथं जर तुम्ही अंकांची बेरीज करून पाहिली, 6 2 8 आणि 1 9, म्हणजे 9ला भाग जातो. आता आपल्याला 2 न भाग जाण्यासाठी 0 आणि 8 हे दोन ऑप्शन आहेत, आपल्याला पर्याय आहेत या ठिकाणी. जर आपण या ठिकाणी 8 घेतलं आणि अंकाची बेरीज जर केली तर पहा किती येते, 8 आणि 1 9, 9 2 10 11, 11 आणि 6 17 येते. म्हणजे 17 जर बेरीज आली तर 3च्या तिपट येत नाही, त्या बेरजेला 3 न भाग जात नाही, त्यामुळे 8 घेतल्यानंतर 3 न निशेष भाग जात नाही. त्यामुळे जर या ठिकाणी आपण 0 घेतलं, पहा 6 2 1 0 जर या ठिकाणी घेतलं तर 2 न पण निशेष भाग जातो आणि 3 न पण जातो. 6 2 8 आणि 1 9, 9 अधिक 0 9च येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित विचार करून प्रश्न हा सोडवायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी किती येणार आहे, एकक स्थानी 0 हा अंक येणार आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 2. आपल्याला या ठिकाणी बघा मोठ्यात मोठा शब्द दिला की पटकन आपण 8 लिहू शकतो, पण त्यासाठी 3ची कसोटी लागत नाही. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आणि व्यवस्थित सोडवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूया. 4303 या संख्येस 10ने पूर्ण भाग जाण्यासाठी त्या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी? आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला 4303 अशी संख्या दिलेली आहे. या संख्येला आपल्याला काय करायचं आहे, 10न पूर्ण भाग घालवायचा आहे. तर मग त्यासाठी आपल्याला लहानात लहान कोणती संख्या मिळवावी लागेल, ह्याच्यामध्ये मिळवायची आहे 4303 मध्ये. तर आपल्याला 10ची कसोटी या ठिकाणी तुम्ही विचारात घ्यायची आहे. 10ची कसोटी काय आहे, तर एकक स्थानी 0 असलं की त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. तर आता आपण या ठिकाणी एकक स्थान पाहायचं आहे. एकक स्थानी किती आहे, 3 आहे. 3 मध्ये किती मिळवावं म्हणजे 10 येणार आहे, म्हणजे 0 येईल आपलं. तर आता या ठिकाणी आपण पर्यायाचा जर विचार केला तर 7 आहे. आपण जर या ठिकाणी 7 मिळवलं तर आपण बेरीज करून पाहूया. 7 आणि 3 10 ला 0, हातचाला 1, एकाशी 1, 3 3 4, म्हणजे आपली संख्या काय तयार होणार आहे, 4310 ही संख्या तयार होणार आहे. आणि मग ह्या संख्येला काय होणार आहे, 10 निशेष भाग जाणार आहे, कारण त्याच्या एकक स्थानी किती आलेला आहे, 0 आलेला आहे. म्हणजेच 4303 या संख्येमध्ये आपल्याला 10 निशेष भाग घालवण्यासाठी 7 ही संख्या, 7 हा अंक मिळवावा लागेल. म्हणजे काय होणार आहे, त्या संख्येला येणाऱ्या ह्या संख्येला 10ने निशेष भाग जाणार आहे. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर लहानात लहान असं दिलेलं आहे, त्याच्यामुळे ही लहान संख्या 7 आहे. आणि पहा बाकीच्या जर पर्यायाचा विचार केला आणि इथल्या एककाचा जर विचार केला तर एकक स्थानी 0 येऊ शकत नाही, असं आपल्याला लगेच पटकन पर्याय पाहून पण ठरवता येतं. पहा आता पुढचा प्रश्न, 6743 या संख्येत खालीलपैकी कोणती संख्या मिळवली असता येणाऱ्या बेरजेला 3 व 5 ने निशेष भाग जाईल. आता ही जी संख्या दिलेली आहे 6743 या संख्येत खालीलपैकी कोणती संख्या, ह्याच्यामध्ये काय करायची आहे आपल्याला एक संख्या मिळवायची आहे. ती संख्या मिळवली असता त्या संख्येला 3ने व 5ने निःशेष भाग जाईल. तर आता तुम्ही जर तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही पर्याय घेऊन केलं तरी पण चालेल किंवा इथंच ठरवायचं आहे. आता 3ची कसोटी काय आहे, या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 3ने निःशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला निःशेष भाग जातो. तर आता 5ची कसोटी काय आहे, त्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा किती आलं पाहिजे, 5 आलं पाहिजे. असे जर अंक आले तर काय होणार आहे, त्या संख्येला 5ने निःशेष भाग जाणार आहे. मग आता 0 येण्यासाठी आपण विचार करायचा आहे, एकक स्थानी 3 आहे, ह्याच्यामध्ये जर 7 मिळवलं तर या ठिकाणी काय होणार आहे, 0 येणार आहे. तर आपण करून पाहायचं आहे 6743 अधिक, आपण एक एक पर्याय करून पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल संख्या तयार होणाऱ्या. 2 मिसळलं, 3 आणि 2 5, 4 7 6. पहिल्या पर्यायानुसार काय होते, ही संख्या तयार होते. या संख्येच्या एकक स्थानी किती आलेला आहे, 5 आलेला आहे, म्हणजे ह्याला 5 न भाग जातो, पण 3 न भाग जातो का ते आपल्याला पाहायचं आहे. अंकांची बेरीज करूया. 6 6 आणि 7 13, 13 आणि 4 17, 17 आणि 5 22, म्हणजे 2 जर घेतलं तर अंकांची बेरीज 22 येते, त्यामुळे 3ने निःशेष भाग जात नाही, त्यामुळे आपला पहिला पर्याय सुद्धा हा येणार नाही. आता आपण दुसरं करून पाहायचं आहे. आता 1 घेतला आपण या ठिकाणी, तर इथल्या इथं तुमच्या लक्षात येईल 3 आणि 1 4 होते लगेचच, मग 5ची कसोटीला लागू पडत नाही, त्यामुळे ते येणार नाही. आता तिसरा आपण करून पाहूया या ठिकाणी 6743 अधिक 7, 7 आणि 3 10 0, हातचाला 1, 4 आणि 1 5, 7 आणि 6. तर आता या ठिकाणी एकक स्थानी 0 आलेला आहे, 5 न निःशेष भाग जातो. आता आपण 3चा विचार करायचा आहे. 6 आणि 7 13, 13 आणि 5 18. आता 18 ही अंकांची बेरीज आलेली आहे, तिला 3 न पण भाग जातो, त्यामुळे 100% आपला हा तिसरा पर्याय येणार आहे 7 मिळवल्यावर. तरी पण आपण चौथा पर्यायाचा विचार करूया. चौथ्या पर्यायामध्ये 4 आहे आणि या ठिकाणी तर 3 आहे, 4 आणि 3 7 होतोय बघा एकक मिसळला तर, त्यामुळं 5ची कसोटी ह्याला लागू पडत नाही, त्यामुळे 3च्या कसोटीचा विचार करायची गरजच नाही. त्यामुळे आपला पर्याय काय येणार आहे, पर्याय क्रमांक 3 आपण या ठिकाणी करून पाहिलेला आहे. तर पहा अशी एकदम सोपी सोपी उदाहरणं असतात, तुम्ही ती काय करायची आहेत व्यवस्थित फक्त याच्यामध्ये समजून घ्यायचं आहे आणि ती उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. तर आता आपण पुढचं उदाहरण लगेच पाहूया. खालीलपैकी 4ने निःशेष भाग जाणाऱ्या कोणत्या संख्येला 3ने निःशेष भाग जात नाही? तर ह्या पर्यायामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, 4ने निःशेष भाग जाणारी ती संख्या आहे परंतु तिला 3ने निशेष भाग जात नाही. आता या सगळ्या 4ने निशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत. बघा, आपण जर यांचा विचार केला दशक आणि एककाचा 32, या ठिकाणी 20, 24 आणि 40 या 4ने निशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत. परंतु यामधील एक संख्या अशी आहे की तिला 3ने निशेष भाग जात नाही. आता आपण 3च्या कसोटीचा या ठिकाणी विचार करायचा आहे. 3च्या कसोटीचा नियम काय आहे? त्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर त्या संख्येला 3ने भाग जातो. आता या चारही पर्यायामधील संख्येच्या अंकांची बेरीज करून पाहूया. 4 आणि 3 7 आणि 3 10 आणि 2 12 आलेली आहे याची. दुसऱ्या पर्यायाची पहा, 3 आणि 1 4 आणि 2 6, तिसऱ्यामध्ये 2 आणि 2 4 आणि 4 8 आणि चौथ्यामध्ये 2 आणि 4 6. आता तुमच्या लक्षातच आलेलं आहे 12, 6, 8 आणि 6. तुम्ही पटकन सांगणार आहात की पर्याय क्रमांक 3, कारण याच्या अंकांची बेरीज किती आलेली आहे? 8 आलेली आहे आणि 8ला 3 निशेष भाग जात नाही, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3, कारण आपल्याला 3ने निशेष भाग जात नाही अशी संख्या शोधायला सांगितलेली होती, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. तर बालमित्रांनो, अशाच स्वरूपाचे परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न येत असतात, फक्त तुम्ही ते काळजीपूर्वक वाचायचे आहेत, प्रश्नांची भाषा समजून घ्यायची आहे आणि प्रश्न व्यवस्थित सोडवायचे आहे. तर पहा, हे सर्व तुम्ही काय करायचे आहेत, प्रश्न वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. तुमच्याच मंथनच्या पुस्तकातील व्यवसाय सत्रामधील बरेच प्रश्न आहेत, म्हणजे आपला व्यवसाय 2 प्रश्न वगळता व्यवसाय सगळा कंप्लीट झालेला आहे. तर बालमित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न नक्कीच समजले असेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त मंथनला बसलेल्या मुलांपर्यंत तुम्ही शेअर करायचे आहेत.